नमस्कार विद्यार्थी मित्रो, आपण शिकणार आहोत अंकलेखन मराठी आणि इंग्रजी. सुरुवातीला आपण या ठिकाणी एक अंक शिकणार आहोत. तर सुरुवातीला जे कृती आहे ते या पॉईंटपासून सुरू करायची. आपण पाहू शकता या ठिकाणी येऊन थांबायची, म्हणजे आपली जी सुरुवात आहे ती ह्या पॉईंटपासून झाली पाहिजे. पुन्हा पहा, इथपासून सुरुवात करून पूर्ण वाटी एक गोल आणि त्याला खाली या ठिकाणी एक हा अंक पूर्ण झालेला आहे. यानंतर आपल्याला शिकायचं आहे दोन. दोनची जी वाटी आहे इथनं सुरुवात करायची, अर्धी वाटी काढायची आणि या ठिकाणी छोटासा गोल करून आपण मराठीमध्ये असा दोन अंक काढायला शिकायचा आहे. पुन्हा पहा, इथनं सुरुवात करायची आहे, दोन. नंतर तीन अंक शिकूया आपण. सुरुवातीला आपला कृती इथनं सुरू करायची आहे ह्या पॉईंटपासून, म्हणजे ह्या दिशेने आपल्याला सुरुवात करायची आहे. एकमध्ये आपण सुरुवात कुठून केली होती, इथपासून सुरू केली होती. दोनमध्ये सुद्धा आपण त्याच बाजूने केली होती वरच्या दिशेने, आणि तीनमध्ये सुद्धा त्याच दिशेने आपण सुरुवात करतोय. पहा, या ठिकाण या ठिकाणाहून अर्धी वाटी, परत पुन्हा अर्धी वाटी आणि या ठिकाणी छोटासा गोल करून तीन अशा प्रकारे आपण लिहिता येईल. यानंतर आपल्याला शिकायचं आहे चार. चारची सुरुवात आहे ती या ठिकाणाहून करायची आपल्याला. पहा, विद्यार्थ्यांना अंक शिकवत असताना अशा प्रकारे सराव द्यायचा आहे. चुकूनही या ठिकाणाहून त्याला अंक काढायची सवय लावायची नाही. या ठिकाणाहून अशा प्रकारे तो अंक चार काढू शकेल. यानंतर शिकायचं आहे पाच. पाचची जी कृती आहे या ठिकाणाहून सुरू होत आहे. उलट्या दिशेने अंक काढायचा नाही आहे, कारण त्यामुळे आपल्याला विद्यार्थ्यांना अंक स्पीडमध्ये अंक काढताना चुका होऊ शकतात, वेळ लागू शकतो, म्हणून आपण इथनं सुरुवात करायची. अशा प्रकारे अर्धा गोल आपण काढून घेतलेला आहे. नंतर या ठिकाणी इथे येऊन थांबायचे. यानंतर मराठीमध्ये आपण सहा अंक काढायला शिकूया. त्याची सुरुवात ह्या पॉईंटपासून करायची. एक वाटी, परत पुन्हा वाटी आणि या ठिकाणी छोटासा गोल करायचा आहे आणि ही रेषा इथे येऊन थांबायची. पुन्हा पहा अशा प्रकारे. यानंतर आपल्याला मराठीमध्ये सात शिकायचं आहे. सातची सुरुवात इथून करायची नाही, तर सातची सुरुवात आपल्याला ह्या पॉईंटपासून करायची. विद्यार्थ्यांना अगदी हळूवार अंक गिरवायला लावायचा आहे. सात, पुन्हा पाहूया, सात. यानंतर आठ, आठची सुरुवात ह्या पॉईंटपासून करायची. इथनं उलटी करायची नाही, हे ह्या ह्या पॉईंटला कधीच सुरुवात नाही. ह्या दिशेने विद्यार्थ्यांना सहज असा हात फिरवता येतो आणि या ठिकाणी हा सोडून द्यायचा आहे. म्हणजे याची ही दिशा अशी राहील, पण अशा दिशेने येऊन या ठिकाणी सोडायचं. आता आपल्याला शिकायचं नऊ. नऊची सुरुवात ह्या पॉईंटपासून करायची. त्याला आपण बाण दाखवूया. नऊ हा पूर्ण इथं टच होतोय. नऊ आणि थोडासा कर्व देऊन या ठिकाणी आपण सोडून द्यायचं आहे. डबल पेन कधीच गिरवायचं नाही. या ठिकाणी नऊ असं, ओके. यानंतर मराठीमध्ये अंक सुरू करायचा आहे. एकची कृती आपण शिकलेलो आहोतच. आता आपल्याला पुन्हा तिथनं सुरुवात करायची, याच पॉईंटपासून. पहा, इथनं सुरुवात केली, गोल काढला. गोल काढताना तो काही मुलं छोटा काढतायत, पण तो इतका गोल.